नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल स्वयंसेवकांनी संचलन केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून भगव्या ध्वजास हार अर्पण करण्यात आला आणि नमन करून प्रार्थना घेण्यात आली. त्यानंतर संचलनाला सहवाद्य सुरुवात झाली. हे संचलन बाजारपेठ, नगरपालिका चौक, एस टी स्टँड परिसर, बिरदेव चौक, हनुमान मंदिर मार्गे पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली. संचालन मार्गावर नागरिकांनी फुलांचा वर्षाव केला आणि ठिकठिकाणी त्यांचे स्वागत करण्यात आले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना एकोणावीसशे पंचवीस साली विजयादशमीच्या दिवशी झाली. याचे संस्थापक होते केशव बळीराम हेडगेवार. या संघटनेची स्थापना हिंदुत्ववादी सामाजिक आणि कौटुंबिक संघटना म्हणून झाली. सामाजिक आणि संस्कृती संस्था म्हणून ही कार्य करत राहिली आहे. सन एकोणावीसशे नव्वदच्या दशकापर्यंत या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने राष्ट्रभक्ती आणि संस्कृतीचा प्रचार, प्रसार आणि संवर्धनासाठी अनेक शाळा आणि समाज उपयोगी निस्वार्थ सेवाभावी कार्य राबवलेले आहे. नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये सर्वात प्रथम समर्पित होऊन स्वयंसेवकांनी काम केले होते. जागृत, सशक्त, संघटित, समर्थ राष्ट्राच्या निर्माणासाठी संघाचे अथक आणि अविरत प्रयत्न सुरू आहेत. निद्रित भारत पुन्हा जागृत व्हावा यासाठी आपल्या उपसंस्थांद्वारे अनेक माध्यमातून कार्य सुरू आहे. सर्वस्पर्शी आणि सर्वव्यापी, सर्वगृही होऊन देशाच्या कणाकणातून राष्ट्राभिमान जागृत करण्यासाठी संघ सतत प्रयत्नशील असतो. अशा या राष्ट्रहिताच्या संघटनेने शताब्दी वर्ष पूर्तीनिमित्त पेठवडगाव शहरातून संचलन केले. यावेळी संघाचे स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसिद्ध न्यूजसाठी पेठवडगावहून विकास कांबळे.